तुम्ही तुमचा तुमचाच विचार करा, त्या क्वालिटीमध्ये आपण बसतो का बुवा असं. हे शेजारच्याला बी सांगू नका, आपलं आपलंच ठरवा, मनातल्या मनात विचार करा, त्या क्वालिटीमध्ये आपण बसतो का. तीन गोष्टी कळायला पाहिजे. एक, हु I am, कोहम, मी कोण आहे हे आधी माणसाला कळालं पाहिजे. नंबर दोन, मी ज्या जगात राहतो हे जग खरं का खोटं हे कळालं पाहिजे. आणि तीन, या जगाचा जगन्नाथ कळाला पाहिजे. जगाचा मालक कोण आहे? बहुतेक वेळेला आम्ही स्वतःला मालक म्हणतो. आपण मालक आहेत का? मालक आपण नाही, मालक त्याला म्हणा ज्याच्या हातात सगळी सत्ता आहे. सांगा ना, आपल्या हातात कोणती सत्ता आहे? भूक लागली, अन्न मिळणं आपल्या हातात नाही, भूक लागणं आपल्या हातात नाही, अन्न मिळालं ते पचन होणं आपल्या हातात नाही, सांगू झोपणं आपल्या हातात नाही, आणि जाग येणं हे पण आपल्या हातात नाही. आपण कोणते मालक आहोत? जगाचा मालक कोण हे कळालं पाहिजे. तीन गोष्टी कळायला पाहिजे. मी कोण हे कळालं पाहिजे, हे जग खरं का खोटं कळालं पाहिजे, आणि या जगाचा जगन्नाथ कळाला पाहिजे. पण नाही कळत. संसाराचं ओझं वाहता वाहता कधी आमचं आयुष्य गेलं कळालंच नाही. कधी बालपण गेलं, कधी तारुण्य आलं, कधी तारुण्य आलं, कधी लग्न झालं, कधी मुलं झाले, कधी मुलं मोठे झाले, आपण कधी म्हातारे झालो आणि कधी म्हातारपणात स्मशानाच्या दारात येऊन उभे राहिलो, कळालंच नाही किती पटकन जगणं संपलं. नाही कळत. माझे गुरुजी म्हणायचे, ठीक आहे, या तीन गोष्टी तुम्हाला कळत नाही ना, मग याच्या खालच्या तरी तीन गोष्टी कळायला पाहिजे.